महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. शासन निर्णय आला, आता प्रत्येकाला वाट आहे शिक्षणाधिकारी यांच्या टप्पा वाढच्या पत्राची. त्यासाठी मुद्दामून ही व्हिडिओ क्लिप देतोय. साधारणतः टप्पा वाढ जी द्यायची आहे त्याला माझ्या मताने फक्त संच मान्यता हा एक कागद पुरेसा आहे. आणि जे नव्याने अनुदानावर येणार आहे त्यांना मात्र शासन निर्णयात जे जे काही सांगितलं आहे ते सगळं देणं गरजेचं आहे. आता प्रत्येक शिक्षणाधिकारी आपापल्या मताने कागद मागतायत, याच्यावर एकच उपाय आहे. मी बुधवारी संचालक महोदयांची भेट घेतो आहे आणि नव्याने जे पुणे स्तरावर अघोषित आहे त्यांना अनुदानावर आणण्यासाठी लागावयाची कागदपत्रे नेमकी कोणती कमीत कमी, आणि ज्यांना टप्पावाढ मिळणार आहे त्यांना लागणारी कागद कोणती कमीत कमी, याचं एक स्वयंस्पष्ट पत्र संचालकांकडून मी काढून घेतो. म्हणजे प्रत्येक शिक्षणाधिकारी आपापल्या मताने कागदपत्र न मागता संचालकांनी सांगितलेले कागदपत्रच फक्त मागतील. आता मला फोन येत आहेत की पुणे स्तरावरच्या याद्या कधी लागणार. मी यापूर्वीही सांगितलं की याद्या लागतील असं मला वाटत नाही. ते सरळ सरळ पात्र घोषित पुणे स्तरावरल्या ज्या शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालय व तुकड्या आहेत त्यांची नावं शिक्षणाधिकाऱ्यांना संबंधित कळवणार आहे आणि शिक्षणाधिकारी ते आपल्याला कळवणार आहे. पण जर तिथे यादी असेल तर बुधवारी ती देखील घेण्याचा प्रयत्न करतो. मग आता मुद्दा आपण फार घाई करतो. शिक्षणाधिकाऱ्याकडे त्यांच्याकडून पत्र घेण्याकरता आपल्याला खूपच घाई असते, त्यासाठी आपण वाटेल ते करायला तयार असतो आणि त्या गोष्टीचा मग गैरफायदा प्रशासनातले लोक घेतात. म्हणून माझा तुम्हाला एक सल्ला आहे, ऑगस्ट पेडिंग सप्टेंबर मिळणारच आहे, घाई करू नका. तुमचा प्रस्ताव शिक्षणाधिकाऱ्याकडे द्या आणि निवांत बसा. 15 दिवस उशिरा पत्र मिळाल्याने काय फरक पडणार आहे? पत्र तर देणं भागच आहे त्यांना कागदपत्र असल्यानंतर, त्यामुळे कोणीही घाई करू नका.
मला बाहेरच्या जिल्ह्यातून काही फोन आले की आमच्याकडे प्रत्येक शाळेला पत्र घेण्यासाठी काही विशिष्ट रक्कम द्यावी लागते, आपण देतो म्हणून ते घेतात, आपणच जर दिले नाही तर कोणी घेण्याची ताब नाही कोणाची. त्यामुळे आपली घाई आपण सगळ्यात पहिले बंद करा आणि मग प्रत्येक जिल्ह्यात पत्र वाटप होत असताना जर काही गैरप्रकार होत असतील तर संबंधित आपल्या लोकप्रतिनिधीला आपण ते कळवा. माझ्या 5 जिल्ह्यात अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा या 5 जिल्ह्यात कुठलाही गैरप्रकार होणार नाही याची मी स्वतः काळजी घेईन. शक्यतोवर हे पत्र वाटप कॅम्पने व्हावं, कॅम्पमध्ये व्हावं असा प्रयत्न मी करेन आणि तुम्हाला दिलासा देण्याचा माझा पुरेपूर प्रयत्न असेल. बाकी ठिकाणी पण असं व्हावं यासाठी आपण आपल्या लोकप्रतिनिधींकडे आग्रह करा अशी माझी आपणास विनंती आहे. घाई करू नका, पत्र त्यांना देणंच आहे, त्यांना द्यावेच लागणार आहे. तुम्ही जर घाई केली नाही तर 8-15 दिवस उशीर आपण पत्र आपल्याला मिळतील. तुर्तास एवढेच. हा त्रुटीसाठी प्रयत्न करतोय, त्रुटीवर अन्याय होणार नाही यासाठी माझे सातत्याने प्रयत्न सुरू आहे. तुम्ही काहीही काळजी करू नका, तुमच्यावर अन्याय होऊ देणार नाही. सैनिकी शाळांचा मुद्दा जो गाळला गेला आहे त्याच्यावरही माझं लक्ष आहे. 10 तारखेला म्हणजे 10 सप्टेंबरला हायकोर्टात एक तारीख आहे, त्या तारखेमध्ये सरकारला उत्तर मागितलं आहे. सरकारने ते उत्तर तात्काळ द्यावं म्हणून गुरुवारी मी मुंबईला आहे. कदाचित हायकोर्ट आपल्या बाजूने मोठा दिलासा देणारा निर्णय देऊ शकतं हे सैनिकी शाळांनी लक्षात घ्या. हायकोर्टाने दिला नाही तरी प्रशासन स्तरावरून सर्व सैनिकी शाळा 60% कशा येतील हा माझा प्रयत्न राहील, तो नक्की यशस्वी होईल, तुम्ही काळजी करू नका. 22-23ला ज्यांची पटसंख्या नाही त्यांच्यासाठी देखील सैनिकी शाळेप्रमाणेच काम पडलं तर कोर्टात किंवा त्यापूर्वी शासनाकडून तुम्हाला दिलासा मिळेल असा माझा प्रयत्न आहे. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.